नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
पत्रव्यवहार केला आहे वरील शेती.
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक बागे. आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी तुळजापूर नगरपरिषद कार्यालय समोर महाविकास आघाडीच्या वतीने तुळजापूर शहरातील स्वच्छता व वाहतूक नियंत्रण यासारखे अनेक विषयांवर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. उपोषणास अमोल भैया खुतवळ, अक्षय भैया परमेश्वर, श्याम पवार, श्रीकांत वाघे, भाऊ बांजी, जनहित संघटनेचे अध्यक्ष अजय भैया साळुंके, सुधीर कदम, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपोषणास उपस्थित होते.
तुम्हाला जर मेन कपडे समजा काय पत्रव्यवहार केला आहे वरील शेती ही डायग्राम ते आम्ही दिलाय म्हणून हा? परत दुसरी घटना.
आम्ही असं पत्र तुळजापूर खास बाब तीर्थक्षेत्र चालू करण्यात यावं म्हणून आम्ही विनंती केली.
कचऱ्याचं टेंडर वार्षिक 1 कोटी टेंडर आहे. मग 3 वर्षाचं तुमचं वर्षाला 1 कोटी टेंडर. आज 1 कोटी जर तुम्ही एखाद्या सामान्य माणसाला दिले, तुम्हाला जर मेन कपड्यात पिशवी दिसली तर मी सांगतो तुम्हाला दिसली. माझ्या हातात त्या तुमची कोणती स्वच्छते टीम आहे ना, तुमचा प्रभाग झाला तर बोला. मग आज तुम्ही एवढं कमी तुलनेनं म्हणजे तुळजापूरच्या लोकांना, नागरिकांना समजा काय तुम्ही व्यापार आज आमच्या प्रत्येक आज
पण ते काय विषय आपल्याला तुम्ही बऱ्याच ठिकाणी कोर्ट घेतलेले
जेवढे आता मातेनगरचा विषय आहे, डुक्कर मरून 3 दिवस झाले, फुगून अक्षरशः फुटाला आलं, एवढं आता तर फोटो मला टाकलाय.
आपण करून घेऊ.
या आठवड्यात अशी दुकानं मारली, अशी दुकानं मारली, उचलत तर आज त्या कॉलनीला 11 जनावर एकच आळाजूला पडलेला असते. मग माहिती पडत तरी आपण उचलून चालत असतो. रोज जनावर उचलते, रोजच जनावर उचलून उचलत. असं नाही की जाणून बुजून ती उचलणार नाही, का तर शेजाऱ्याला वास येतो, उचलावं लागते ती.
100 नाही नाही पण आज काय झालं माहिती आहे का?
अक्षरशः उचलता
आता ऐका, तुमच्याकडे माणूस संख्या कमी असेल, ही सगळी तुमची, ही तुमचा व्यवसाय आहे. आम्ही आज तुळजापूरचा शहराचा नागरिक म्हणून मी तुम्हाला हक्कानं म्हणा, आम्ही नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, मग आमच्या टॅक्सचे पैसे करता काय तुम्ही? आज 7,500 ते 8,000 घरात नाही पाटील साहेब, आज तुमचा पैसे 8,000 घर आहेत, लय नाही, 200ची नळपट्टी किती झाली 8,000चे? 16 लाख रुपये होते.
मूलभूत सुविधा मागा लागलो तुम्हाला.
आम्ही तुम्हाला वैयक्तिक आमच्यासाठी किंवा तुळजापूर शहरात नवीन करा असं काहीच मागणं नाही. तुळजापूरचे येणारे भक्त, अहो येणारे आता हे दाखवत पुऱ्या रजिस्टर त्या भक्तांनी सकाळी पहिल्यांदा आल्या, त्या भक्तांनी लिहून गेला. वाचा, हे किशोर देशमुख म्हणून कुठली बाई बघा, तुम्हीच वाचा, तुम्हाला काय वाटतं बघा त्याविषयी.
नवीन येणाऱ्या भाविकाला बी काय वाटायला लागलं की लिहिलं तिने एवढं स्वतःहून लिहिलं.
आता मंदिर परिसर भैया माझा थोडं मंदिरवाले पण लक्ष द्यायला पाहिजे.
नाही नाही, ऐका.
मंदिरवाले मंदिर आमचं संबंध आहे, नगरपालिकेचा.
झालं का मला सांगा आता?
नगरपालिका अड्डा आहे.
आपली बाई भरपूर येतील बाहेर, चपल्या पडते, घाण पडते, मंदिरवाले उचलतात.
हो. नाही नाही ही स्वच्छता 100% मंदिरला करायला हो.
आणि समोर
तिथं ऐका की हाऊसकीपिंग आहे त्यांची, पण परंतु तिथं जे अतिक्रमण बसालय
मंदिरला घ्यायला पाहिजे. त्याचा विषय आता उद्यापासून आम्ही घेणारच आहोत.
मी अतिक्रमण आमचा विषय आहे, ठीक आहे, मग तुम्ही त्यांना पाठबळ द्यायला कसं? त्या अतिक्रमण लोकांना जी गुंडागर्दी करून जी बसतात, मग आता ह्याची कारवाई कधी पण आम्हाला कधीपर्यंत उत्तर नाही तर तुम्हाला सांगतो, मी स्वतः दोन ट्रॅक्टर, एक ट्रॅक्टरमध्ये संडासची बकेट भरून आणि एक ट्रॅक्टरमध्ये सगळा कचरा भरून नगरपालिकेवर टाकून मी कुलूप लावणार. 10 दिवसांनी माझं नाही. एक ही टपरी, ज्या टपरीवर मटका धंदा घेतला जातो ती घेतली गाव तुमच्या नगरपालिकेत आहे. तुम्ही बाहेरच्या जागेत तुम्ही अतिक्रमण
माझ्या भाजी मंडईमध्ये 5-50 टपऱ्या झाल्या तिथं. तुमचे नगरपालिकेचे कर्मचारी त्यांना प्रोत्साहन देते. आमच्याकडे व्हिडिओ आहेत तिथे. जेव्हा ती काढत नाही तिथं भाजी मंडईला आता लेडीज येते, तरुण येते, जेंट्स येते, सगळ्यांना काय बघायचं ते मटका घ्यायचं, एका घे, दोन्ही घे का भाजी घ्यायची. VIP रोडवर पापला स्ट्रीटला एवढा मोठा कचरा पडला, एकही.